Corona काळातील कथित खिचडी घोटाळ्याचे खरे लाभार्थी हे शिंदे गटामध्ये असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. तर आरोप सिद्ध करा नाहीतर राजीनामा द्या असं आव्हान शिंदे गटाचे नेते राहुल कनाल आणि अमेय घोले यांनी राऊतांना दिलाय. खिचडी घोटाळ्यावरून सुरू असलेल्या राजकीय खिचडीचा हा Special Report.
खिचडी घोटाळ्याचे खरे लाभार्थी कोण? संजय राऊतांचा निशाणा शिंदेंच्या शिलेदारांकडे. घोटाळा सिद्ध करा नाहीतर राजीनामा द्या.
त्यातले किती लोक आज त्या गटामध्ये किंवा तटामध्ये गेले आहेत, उघडं करेन पूर्णपणे सगळ्यांना.
राहुल कनाल, अमय घोलेंचं राऊतांना आव्हान.
तो आप भी बाला साहेब की सौगंध खा के बोलिए कि आप राजनीति से आप इस्तीफा देंगे, हम इस्तीफा देने तैयार हैं.
कोरोना काळातील कथित खिचडी घोटाळ्याचे धागेदोरे ठाकरे गटाचे संजय राऊत यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचलेत. खिचडी घोटाळा प्रकरणात संजय राऊतांचे बंधू संदीप राऊत यांची ईडीकडून सात तास चौकशी करण्यात आली. दरम्यान या चौकशीनंतर संजय राऊतांनी एकेकाळचे आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय आणि नंतर शिंदे गटात सामील झालेले राहुल कनाल आणि अमय घोले खिचडी घोटाळ्याचे लाभार्थी असल्याचा आरोप केलाय.
खिचडीच्या संदर्भातल्या ज्या का कंपन्यांना कामं मिळाली यादी जाहीर करा. त्यातले किती लोक आज त्या गटामध्ये किंवा तटामध्ये गेले आहेत ते जाहीर करा. हे पीसी घेणार पीसी घेणार, उघडं करेन पूर्णपणे सगळ्यांना. आता सांगतो मी, सगळे लुटीचा पैसा घेऊन पळाले लोक आहेत ते, लूट केली आणि पळाले संरक्षणासाठी. त्यांनी घेऊ द्या पीसी, मग हे सगळे चोर कंपनीचे सगळे वस्त्रहरण करतो आम्ही.
संजय राऊतांच्या आरोपांवर राहुल कनाल आणि अमय घोले यांनी पत्रकार परिषद घेत पलटवार केलाय. आरोप सिद्ध करा नाहीतर राजीनामा द्या असं आव्हान त्यांनी राऊतांना दिलंय.
हमारे नाम पे कोई भी घोटाला, चाहे वो आपका खिचड़ी घोटाला हो, चाहे आपने जो रेमडेसिविर का घोटाला किया हो, चाहे आपने जो डेड बॉडी बैग्स का घोटाला किया हो, कोई भी घोटाले में आप आर टी आई निकालिए, मेरे से जुड़ा हुआ, अमय जी से जुड़ा हुआ कोई भी कंपनी, कोई भी नाम अगर आए तो आप भी बाला साहेब की सौगंध खा के बोलिए कि आप राजनीति से आप इस्तीफा देंगे, हम इस्तीफा देने तैयार हैं. क्या आप में वो धाड़स है?
मी तुम्हाला ठणकावून सांगतोय की फक्त खिचडी नाही तर इतर गोष्टींमध्ये पण ज्या मेडिकल एजन्सीज आहेत त्याच्यात तुम्ही माहिती काढा. मी फॅक्ट सांगतोय की पुढच्या तीस दिवसात की पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसात आम्ही राऊत साहेबांना आम्ही ही पण सांगतो की तुम्ही आर टी आय टाका, आम्ही पण आर टी आय टाकतो आणि ज्यांचे ज्यांचे सिद्ध होत आहेत, जितके कंपनीज आहेत खिचडी म्हणा की इतर गोष्टी म्हणा, ते आम्ही काढतो, तुम्ही पण काढा. जॉईंट पत्रकार परिषद घ्यायची तर जॉईंट पत्रकार परिषद घेऊ किंवा वेग तुम्हाला घ्यायची आहे तुम्ही वेगळी घ्या, आम्ही वेगळी घेऊ, आम्हाला जॉईन करायला हरकत नाही.
मुंबई महानगरपालिकेचा कथित खिचडी घोटाळा शंभर कोटींचा आहे. कोरोना काळात गरीब स्थलांतरित कामगारांसाठी जेवणाची व्यवस्था करण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला होता. या स्थलांतरित कामगारांना खिचडी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट बावन्न कंपन्यांना मुंबई महापालिकेनं दिलं होतं. सुरुवातीच्या चार महिन्यात चार कोटी खिचडी पॅकेट वाटण्यात आली असं मुंबई महानगरपालिकेचं म्हणणं आहे. पण यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. कोविड काळात मुंबई महापालिकेनं सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनीला खिचडीचं कंत्राट दिलं होतं. खिचडी घोटाळ्यातील पैसा कसा फिरवण्यात आलाय ते पाहूया. या प्रकरणात सह्याद्री रिफ्रेशमेंटचे राजू साळुंके यांच्या खात्यातून लाखोंचा निधी संजय राऊतांचे निकटवर्तीय सुजित पाटकर यांच्या खात्यात जमा झाल्याचे पुरावे समोर आले. सुजित पाटकर यांच्या खात्यातून संदीप राऊत यांच्या खात्यावर सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये तर विधिता राऊत यांच्या खात्यावर चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये जमा झाल्याचं पोलीस तपासात समोर आले. याच प्रकरणात आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण देखील ईडीच्या अटकेत आहेत. सूरज चव्हाण यांच्या खात्यात सदतीस लाख रुपये जमा झाल्याचं उघड झाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. ठाकरेंच्या शिलेदारांमागे चौकशीचा ससेमिरा लागलाय. त्यात सत्ताधाऱ्यांना डोकेदुखी ठरणाऱ्या संजय राऊतांच्या संपूर्ण कुटुंबामागे तपास यंत्रणांची फौज लावली आहे. आता खिचडी घोटाळ्याचा खरा सूत्रधार समोर येणार की आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. Bureau report, Saam T V news.